हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आता ना माझा क्लास वगैरे झाला, त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मी मस्त एकदम स्वयंपाक बनवायला घेतलेला आहे. आणि सकाळी मी नम्रताला ना सांगितलेलं की काहीही बनवू नकोस, कारण दुपारच्या जेवणासाठी मस्त मला डाळ ढोकळी बनवायची आहे. आणि I hope तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल डाळ ढोकळी कशा प्रकारे बनवतात, पण मी थोडं वेगळ्या पद्धतीने बनवत होती आज. तर इथे ना जे आपलं गव्हाचं पीठ आहे ते घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट घातलं, थोडासा गरम मसाला घातला, हळद घातली, थोडी मीठ घातलं आणि नंतर मग त्याचे आपण जसं आपण नेहमीप्रमाणे पीठ मळून घेतो त्या प्रकारे मळायचं. आणि डाळ ढोकळी ना मला शेपूची भाजी वगैरे जेव्हा मी आणते ना, मला खरंच खूप आवडतं शेपूची भाजी घालून डाळ ढोकळी बनवायचं. आणि ही ना खरं तर एक गुजराती डिश आहे, पण आपण सुद्धा बनवतोच आणि खातो, खूप छान वाटतं. तर मला आठवतं की मी शाळेमध्ये जेव्हा ट्रेनी म्हणून होती आणि त्यावेळेला आमच्या एक टीचर होत्या, म्हणजे आमच्याकडे त्या यायच्या असं ट्रेनिंग देण्यासाठी म्हणून. तर त्या ना कधी कधी त्यांच्या टिफिनमध्ये असं भरपूर काही घेऊन यायच्या आणि त्या जास्त करून ना म्हणजे आपल्या ज्या डिशेस आणायच्या ना ते असे पास्ता आहेत किंवा काय वेगळं आहे असं आणायचे. आणि त्यावेळेला पास्ता म्हणजे काय नक्की काय माहीतच नव्हतं, म्हणजे ही ना वीस बावीस वर्ष आधीची गोष्ट आहे. तर त्यावेळेला पास्ता म्हणजे काय मला ना खरंच माहीत नव्हतं. तर एकदा त्यांनी पास्ता आणलेला आणि आमचं एक लेक्चर झाल्यानंतर त्यांनी म्हटलं की अरे राजश्री जाओ पास्ता लाया है, फ्रीज में रखा है. आणि मला म्हणाले की ओव्हनमध्ये ना गरम करून मस्त खा जा तुम्ही. म्हणजे का आमचा त्यावेळेला ब्रेक झाला होता, तो आमचा दहा वाजताचा असा स्नॅक्सचा ब्रेक असायचा. तर मी तिथून गेली आणि म्हटलं पास्ता काय आहे. आणि आमची ना क्ला क्लासमध्ये म्हणजे किचनमध्ये एक होती मुलगी, तिला आम्ही विचारलं की काय आणलं आहे त्यांनी, मग तिने काढून दाखवलं. तर असे अगदी व्हाईट कलरचे ना असे चपातीचे तुकडे कसे वाटतात त्या प्रकारे. तर बघून झालं, मग आम्ही गरम करून वगैरे घेतलं आणि खायला घेतलं. तर म्हटलं हे तर आपण ज्या प्रकारे हे बनवतो डाळ ढोकळी वगैरे त्याच प्रकारे आहेत, पण त्याला पास्ता म्हणतात. So that was the first time की मी पास्ता खाल्लेला आणि तो ना व्हाईट सॉस वगैरे घातलेला होता, तर तेवढा मला टेस्टी वाटला नव्हता. पण जेवढा टेस्टी ना आपला मस्त एकदम देशी असा शेपूची भाजी घालून आपण जे करतो ना ते वाटतं. तर मी कुकरमध्ये डाळ लावून घेतलेली आहे, कारण यासाठी डाळसुद्धा लागते. आणि शेपूची भाजी एकदम बारीक चॉप करून घेतलेली आहे आणि ती तर चॉप केल्यानंतरच मी धुते. जर तुम्ही कमेंटसुद्धा कराल की आधी का नाही धुतली, तर मला शेपूची भाजी आधी धुणं कधी जमतच नाही, तर नंतर धुते. आणि ॲज युज्युअल भाज्यांचं जे काही पाणी असतं मी सगळं झाडांना घालते. आणि हे छोटंसं कुंडीमधलं आहे ना ते मी त्याच्यामध्ये कोथिंबीर लावलेली आहे. सो पाहू आता कशा प्रकारे कोथिंबीर येईल. छोटी छोटी रोपटं आलेली आहेत. त्यानंतर आता इथे लसूण सोलायला घेतला, कारण फोडणीमध्ये ना भरपूर बारीक चेचून घातलेला असा लसूण असायला हवा, त्याच्याने याची टेस्ट जी आहे ना अप्रतिम लागते. तर मस्त एकदम आधीच लसूण चेचून घेतले आणि एकदम फ्रेश असे घेतलेले आहेत. पेस्ट आहे पण त्याच्यामध्ये अद्रक आहे म्हणून मी ते घेतलं नाही. डाळ पण छान शिजवून घेतलेली आहे.
तर मस्त एकदम हळद फक्त घातलेली अशी डाळ शिजवून घेतलेली. आणि डाळ ढोकळी म्हटल्यानंतर डाळ तर त्याच्यामध्ये असायलाच हवी. त्यानंतर ना इथे दोन तीन चमचे मस्त तेल घालायचं, जास्त एकदम तेलाचा वापर आपल्याला ह्याच्यामध्ये करायचा नाही आहे. त्यानंतर मी आता हे स्टीलचं पॅन आहे ना, म्हणून मी आधी तेल घातलं आणि नंतर मग गॅस पेटवला, नाहीतर मग तेल करपतं. सो नंतर त्याच्यामध्ये मी लसूण घातलेले आहेत आणि छान ना लसूण थोडेसे तेलामध्ये तडतडले आणि थोडं त्याचा खमंग येऊ लागला ना की मग त्याच्यामध्ये आपण घालायची शेपूची भाजी. तर मी आधीच ती पाणी काढून निथळून ठेवून घेतलेली आहे, म्हणून ती मी डायरेक्टच घातलेली आहे. आणि हो, जेवढी भाजी माझी एक जुडीची होती ना त्यातली मी अर्धी घातलेली आहे, म्हणजे एक बाऊलभर अशी ती भाजी मी घेतलेली आहे. तर आता ही ना छानपैकी मस्त तेलात परतून घ्यायची भाजी आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मसालेसुद्धा घालायचे आहेत. मसाले घातल्यानंतर त्याला आपण ना झाकून ठेवून द्यायचे एक दोन तीन मिनटापर्यंत. आता मी फक्त ना भाजीच आधी वाफवून घेते आणि भाजी वाफवून झाल्यानंतर मी मसाले घालते. तर तोपर्यंत मी मसाले आता साईडला काढून ठेवलेत, कारण या छोट्या मोठ्या गोष्टी ना आपण करताना प्रिपेअर करून घेतल्या तर खूप बरं पडतं. तर इथे पाहू शकता लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आणि आता सगळं एकजीव चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ती भाजी जी आहे ना त्याला खूप छान चव येणार. दोन मिनटं ती पण मी आता झाकून पुन्हा ठेवते. आणि पाहू शकता शेपूची भाजी मस्त एकदम शिजलेली आहे. रंग बघून कळत असेल की ती भाजी व्यवस्थित आता शिजली पण आहे. सो याच्यामध्ये आता ना मी घालणार आहे डाळ. तर जी डाळ आता शिजवून घेतलेली त्याच्यामध्ये मी थोडं पाणीसुद्धा ॲड केलेलं होतं आणि दोन वाट्या पूर्ण मी डाळ घातलं आणि डाळ घालून थोडंसं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर ना याच्यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं. तर आता जेवढे डाळ ढोकळी मी याच्यामध्ये ढोकळ्या घालणार आहेत ना तेवढं मी पाणी घालते. तर मी इथे ना चार वाट्या पाणी घातलं आणि मला थोडं कमी वाटलं त्यामुळे मी अर्धी वाटी नंतर पुन्हा घातलेलं. तर झाकून शिजवायला ठेवायचं मीडियम फ्लो असं याच्यामध्ये फ्लेममध्ये. आणि त्यानंतर आता हे पीठ पण छान एकदम झालेलं आहे. तर याचे ना मी पाच उंडे बनवणार आहे आणि पाच उंडे मी घालणार आहे. आणि बाकीचे एक्स्ट्रा जे पीठ असेल ना ते संध्याकाळच्या वेळेला आपण जेव्हा चहाबरोबर चपाती वगैरे खातो किंवा असं काय खातो त्यावेळेला त्याच्यात थोडे अजून मसाले टाकून ना कोथिंबीर वगैरे घालून मस्तपैकी मी चहाबरोबर खाण्यासाठी पराठेसुद्धा बनवणार आहे. ते आत्ताच तुम्हाला सांगितलं मी. तो मस्त एकदम पातळ लाटून घ्यायचं आणि याला पीठ भरपूर लावायचं आणि लाटून झाल्यानंतर सुद्धा ना वर खाली चांगलं पीठ लावायचं. त्यामुळे काय होतं, आपला जो डाळ ढोकळीचा रस्सा असतो ना तो ग्रेव्ही जी आहे ती एकदम ठीक मस्त वाटते. त्याच्यामध्ये आपल्याला कोणतं असं परत म्हणजे असं छान थिकनेस येण्यासाठी घालावं लागत नाही आणि ते पाणी पाणीसुद्धा वाटत नाही. सो आता मस्त उकळीला सुरुवात झालेली आहे. आता सेकंड स्टेप ह्याच्यामध्ये राहणार आहे ते म्हणजे डाळ ढोकळी आपण घालायची आहे. तर माझे सगळे ना इथे ला म्हणजे पोळ्या ज्या आहेत लाटून झालेल्या आहेत. पाच मी उंडे केले होते, सगळे मी एकत्र लाटून घेतले, कापूनसुद्धा घेतले आणि पीठ लावले ना त्यामुळे ते काही एकमेकांना चिटकत नाही, मस्त एकदम राहतात.
सो इथे पाहू शकता मस्त पूर्ण तो भरून झालेला आहे आणि आता त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि एक चार ते पाच मिनटं लो फ्लेमवर आपण त्याला शिजवून घ्यायचं, कारण आपण कच्चे चपाती याच्यामध्ये लाटून घातलेले आहेत ना, म्हणजे जे आहे लाट आपण घातलेलं आहे ते कच्चं आहे, मग ते व्यवस्थित शिजायला हवं म्हणून पाच मिनटं तरी त्याला निदान द्यायची. आता थोडासा टेस्टसुद्धा मी करून घेतलं, एवढं मस्त झालेलं आणि शेवटी आता सर्विंगला काढलेलं आहे. तर इथे ना मस्त रस पण घातला त्याचा आणि थोडंसं तूप आणि वरतून कोथिंबीर. खरंच एकदम मस्त आणि छान डाळ ढोकळी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल, माझे व्लॉग्स आवडत असतील तर लाईक करा. एन्जॉय.